नमस्कार, मी Adv Shankar Wankhede आज आलेलो आहे चिंचोली लिंबाजी या माझ्या वतनमध्ये. माझे वर्गमित्र मान्य श्री रामकृष्ण पवार फौजी यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम निमित्त मोठा कार्यक्रम या चिंचोली लिंबाजी नगरीमध्ये घेण्यात आला. आणि या चिंचोली लिंबाजीमध्ये कार्यक्रम घेत असताना आमचे जवळपास सगळे क्लासमेट व त्यांचे सगळे बॅचमेट व त्यांच्या आजूबाजू परिसरातील सगळे नागरिक, नातेवाईक आणि मोठ्या प्रमाणात उत्साही वर्ग या ठिकाणी उपस्थित झाला. चिंचोली लिंबाजी नगरीमध्ये आज सकाळी कार्यक्रम सुरू झाली. कार्यक्रमामध्ये आमचे मित्र मान्य श्री रामकृष्ण फौजी यांना एक वर्दीमध्ये आणि गावामध्ये मोठी गाडीच्या माध्यमातून पूर्ण गावातून राऊंड मारण्याला फेरी काढण्यात आली, मिरवणूक काढण्यात आली व हा भव्य दिव्य जो कार्यक्रम होता सेवानिवृत्तीचा मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवण्यात आला. सेवा करताना, देशाची सेवा करत असताना मान्य श्री रामकृष्ण पवार हे अतिशय उत्साही झाले होते आणि भावूक झाले होते. त्यांच्या सर्व नातेवाईकांच्या माध्यमातून त्यांनी या कार्यक्रमाला ज्या पद्धतीनं फेस केलं, कारण की जेव्हा एखादा व्यक्ती 30 वर्षे जेव्हा देशाची सेवा करत असताना फौजीमध्ये घालतो आणि पूर्णपणे आपलं समर्पित जीवन तिथे घालतो आणि आता वयाच्या 50व्या वर्षी ते रिटायरमेंट झाली आणि रिटायरमेंट होऊन आज आपल्या नगरीत आली. नगरीमध्ये या नगरीतील सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं, सामाजिक दृष्टिकोनाच्या वतीनं आणि भजन मंडळी वगैरे सगळे जे कीर्तनकार वगैरे सगळ्या महाराजांच्या वतीनं साधू संत येता घरी, तीच दिवा आपली खरी तिजोरी, आपली किंमत, अशा पद्धतीनं आज इथे मोठ्या प्रमाणामध्ये सर्व नागरिक उपस्थित झाले आणि या सर्वांच्या माध्यमातून आज माननीय श्री रामकृष्ण पवार यांचा भव्य दिव्य सत्कार इथे करण्यात आला. सेवानिवृत्त निमित्त आज चिंचोली गावचे सरपंच माननीय श्री विलास बापू पवार व बाकी आजूबाजू परिसरातील सर्व नागरिक मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित झाले. आमचे मित्र माननीय श्री देवदास पाटील मनगटे साहेब झाले, कल्याण पाटील जंजाळ झाले, मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित झाले. तसेच संदीप भैया पाटील, आमचे मित्र माननीय श्री तात्याराव भुजंग साहेब व आमचे मित्र माननीय श्री कृष्णा पवार साहेब, मोठ्या प्रमाणात तिथे कृष्णा सहाने साहेब हे सर्वजण इथं उपस्थित झाले. या सर्वांच्या वतीनं व यांच्या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात 100-200 फौजी या चिंचोली परिसरातील उपस्थित झाले. यांनी सर्वांनी मान्य श्री रामकृष्ण पवार यांच्या ह्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन रामकृष्ण पवार यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त ते या कार्यक्रमात सामील झाले. त्यांनी या कार्यक्रमाला चार चांद लावण्याचं काम केलं. जेव्हा सेवानिवृत्तीनिमित्त जेव्हा कार्यक्रम होतो तेव्हा ज्या व्यक्तीचा हा सेवानिवृत्त असते त्यांनी सारी जिंदगीभर आपलं आणि आपलं जे आहे सगळं आपल्या देशासाठी एक सोडून दिलेलं असतं मन की आज मी या देशाच्या आहो, या देशानं मला लहानचं मोठं केलं, या देशानं मला जबाबदारी दिली, त्या देशाची सेवा करण्यासाठी मला 3 वर्ष या देशाच्या विविध ठिकाणी जाऊन सर्व्हिस करावं लागली. देशानं मला एक सन्मान दिला, देशानं मला मान दिला, देशानं मला सर्व काही दिलं आणि या देशातील नागरिकांनी, मित्रमंडळींनी, माझ्या गावच्या आजूबाजू सहकार्यांनी मला एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगलं माझं अस्तित्व उभं केलं. तर नक्कीच ते केवळ आणि केवळ हे यांचं सहकार्य आहे. या दृष्टिकोनातून आज मला अभिमान वाटला. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा आपण एखादी सेवा करतो, एखादं कार्य करतो, जेव्हा कार्याची जेव्हा आपल्या दखल घेतली जाते आणि आपल्याला या कार्याच्या माध्यमातून जेव्हा आपले आपल्या जवळचे लोक जेव्हा आपला सत्कार करतात, जेव्हा सन्मान करतात, तर त्याची काही वेगळीच गोष्ट असते. आज 30 वर्ष सर्व्हिस करत असताना एवढा खुशी झाली नाही एवढी खुशी आज या सेवानिवृत्तीनिमित्त चिंचोली लिंबाजी नगरीमध्ये मोठा भव्य दिव्य मिरवणुकीचा कार्यक्रम करण्यात आला आणि अजिंठा मंगल कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं सत्कार समारंभ झाला. मोठ्या नेत्यांची इथं भाषणे झाले आणि या भाषणामध्ये जे राजकीय, सामाजिक जे नागरिक होते त्यांनी सहवास नोंदवला आणि या ठिकाणी एक भव्य दिव्य मोठा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जेव्हा आम्हाला आनंद वाटतो की जेव्हा माझे मित्र बचपनापासून आम्ही एका पहिली ते दहावीपर्यंत एका वर्गात होतो, एका वर्गात शिकलो आणि विविध ठिकाणी मी जरी वकील असलो तर वकिली व्यवसाय करत असताना मला सातत्याने रामकृष्ण पवार यांचे फोन येत होते आणि या कार्यक्रमाला सुद्धा त्यांनी आवर्जून मला दोन दोन तीन तीन वेळेस कॉल करून पत्रिका पाठवून कसे त्यांचा हा कार्यक्रम पार पाडला त्यासाठी मला उपस्थित केलं. तर खूप खूप अभिनंदन आपल्या सर्वांचे, चिंचोली गावचे, चिंचोली परिसरातील नागरिकांचे सर्वांचे मी अभिनंदन करतो. अशाच प्रकारचे कार्यक्रम जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या गावाच्या मध्ये येतो आणि सेवानिवृत्त होऊन आपलं अस्तित्व उभं करतो तर नक्कीच त्याचा अशाच प्रमाणे सत्कार झाला पाहिजे. प्रत्येक नागरिकांचा या पद्धतीने सत्कार झाला पाहिजेत. खूप खूप अभिनंदन माननीय श्री रामकृष्ण पवार व आपल्या चिंचोली लिंबाजी नगरीतील सर्व आजूबाजू परिसरातील सर्व नागरिकांचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.